Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. विस्कळीत पाणी पुरवठा सुरळीत करून सोलापूर शहराला नियमित व वेळेवर शुद्ध पाणी पुरवठा करून पाणीपट्टी पन्नास टक्के सूट द्यावी, तसेच मिळकतदारांना दिलेले वाढीव कराचे बिले मागे घेऊन पूर्वीप्रमाणे कराचे बिले देण्यात यावी. सोलापूर शहर काँग्रेस पक्षाची सोलापूर महानगरपालिका आयुक्त पी शिवशंकर यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. दिनांक सतरा मे दोन हजार बावीस. सोलापूर शहराची विस्कळीत झालेली पाणी पुरवठा योग्य नियोजन करून नागरिकांना नियमित व वेळेवर शुद्ध पाणी पुरवठा करून पाणीपट्टी बिलात पन्नास टक्के सूट देण्यात यावी, तसेच सोलापूर शहरातील मिळकतदारांना दिलेले वाढीव कराचे बिले मागे घेऊन पूर्वीप्रमाणे कराचे बिले देण्यात यावेत. या मागणीसाठी आज रोजी सोलापूर शहर काँग्रेसच्या शिष्टमंडळाने शहर अध्यक्ष प्रकाश वाले यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर महानगरपालिकेचे माननीय आयुक्त पी शिवशंकर यांना निवेदन दिले. यावेळी सोलापूर महानगरपालिका गटनेते चेतनभाऊ नरोटे, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, माननीय नगरसेवक फिरदोस पटेल, महिला अध्यक्ष हेमाताई चिंचोळकर, युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे, ब्लॉक अध्यक्ष देवाभाऊ गायकवाड, अरुण साठे, अनुसूचित जाती विभाग अध्यक्ष उमेश सुरते, अंबादास बाबा करगुळे, शौकत पठाण, मध्य युवक अध्यक्ष वाहिद बिजापुरे, उत्तर युवक अध्यक्ष महेश लोंढे, तिरुपती परकी पंडला, एन एस यू आय अध्यक्ष सुमित गडगी, अनिल मस्के, सायमन गट्टू, निखिल पवार आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाश वाले म्हणाले की, सोलापूर आणि पाणी टंचाई हे जणू समीकरणच बनले असून उजनी धरणात मुबलक पाणी असूनही सोलापूर महानगरपालिकेमध्ये पाच वर्षे पूर्णपणे भाजपची सत्ता होती. त्या भाजपच्या पाच वर्षातील भोंगळ कारभारामुळे, निष्काळजीपणामुळे, नियोजन शून्य कारभारामुळे सोलापूर शहर व हद्दवाढ भागात गेल्या काही दिवसापासून अपुरा, अशुद्ध व रात्री अपरात्री कमी दाबाने तोही सहा ते सात दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे. कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्यामुळे पाईपलाईनच्या बाजूला खड्डा खणून तेथून पाणी भरण्याची वेळ अनेक नागरिकांवर आली आहे.
कमी वेळेच्या पाणी पुरवठ्यामुळे पाणी साठवून ठेवण्यास पुरेसा वेळ मिळत नाही. पाणी पुरवठ्याचे वेळापत्रक कोलमडल्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. हद्दवाढ भागात आणि झोपडपट्टी भागात बहुसंख्य गोरगरीब कष्टकरी कामगार वर्ग राहत असून त्यांना काम केल्याशिवाय चूल पेटत नाही. अशा नागरिकांचे दुहेरी हाल होत आहेत. कामावर जावे की पाणी येण्याची वाट बघावे, त्यातच पाणी साठवणुकीसाठीची क्षमता अनेक कुटुंबाकडे नसल्यामुळे नागरिकांचे पाण्यासाठी हाल होत आहे. उन्हाळा भयंकर असल्यामुळे नागरिकांची पाण्याची गरज सुद्धा वाढली आहे. अशातच अपुऱ्या पाणी पुरवठ्यामुळे पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर बनला आहे. नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष पसरला. वर्षभराचे पाणीपुरवठ्याचे पैसे भरूनही नागरिकांना पाणी मिळत नाही. तरी माननीय आयुक्तांनी ता याची ताबडतोब दखल घेऊन पाणी पुरवठ्याचे योग्य नियोजन करून नियमित, शुद्ध व वेळेवर पाणी पुरवठा करावा आणि सहा ते सात दिवसाआड पाणी पुरवठा होत असल्यामुळे पाणीपट्टीत पन्नास टक्के सूट देण्यात यावी. तसेच सोलापूर शहरातील बहुसंख्य मिळकतदारांनी आपल्या घराच्या बांधकामात कुठलाही बदल अथवा व्यावसायिक वापर होत नसताना अंदाजे दीड लाख मिळकतदारांना महानगरपालिकेकडून बेकायदेशीरपणे वाढीव कराचे बिले देण्यात आले आहेत. ते चुकीचे असून ती बिले परत घेऊन पूर्वीप्रमाणे कराची बिले देण्यात यावी. तरी माननीय आयुक्तांनी वरील विषयाबाबत विचार करून पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी प्रयत्न करावा व वाढीव कराचे बिले मागे घेऊन पूर्वीप्रमाणे बिले देण्यात यावे, अन्यथा काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी बोलताना सोलापूर महानगरपालिका गटनेते चेतन भाऊ नरोटे म्हणाले की, आधीच कोरोनामुळे नागरिक आर्थिक अडचणीत आहेत. सवलत देण्याऐवजी कर वाढ करणे उचित होणार नाही. विस्कळीत पाणी पुरवठा सुरळीत करून पाणीपट्टीत पन्नास टक्के सवलत द्यावी.
कारक आमची बैठक झाली आणि त्याच्यावर तोडगा नक्की निघेल असं मला वाटतं. अगर नाही निघालं की सोलापूर शहर काँग्रेस कमिटी मोठ्या प्रमाणात आंदोलन करील, सो महानगरपालिकेला वेठीस आणल्याशिवाय सोडणार नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.